तुम्ही कदाचित शब्द वापरला तोच मी खरं तर पकडला होता की कदाचित ह्याच्याबद्दलच मला घेऊन जायचं होतं. पण अ, ज्याला अमेरिकन प्रेसिडेंट ती टर्म टर्मिनॉलॉजी खूप वापरतात, मला माहित नाही की तो इथे मी वापरली पाहिजे की नाही, पण I think it fits the terminology की आपलं डॉक्ट्रीन आता टिट फॉर टॅट डॉक्ट्रीन झालेलं आहे एका पद्धतीने, की तुम्ही असं केलं तर आम्ही असं करणार. हा शिफ्ट आहे आपल्या स्ट्रॅटेजिक रिस्पॉन्समध्ये पाकिस्तानकडनं होणाऱ्या अटॅक्सच्या संदर्भामध्ये. हा एक मेजर शिफ्ट तुम्हाला त्या पद्धतीने दिसतोय?
हो, नक्कीच एक शिफ्ट आहे की अधिक हे नाही की पहलगामच्या आधी ह्या वर्षी टेररिस्ट स्ट्राईक्स नाही झाले, कुठे तीन कुठे चार, तर एक एक असे दोन दोन करून वर्षातनं तरी आपण वीस पंचवीस लोक आपली मारले जात होती. पण त्याचा रिस्पॉन्स जो होता तो आपल्या आतमध्येच होता. जितके जे टेररिस्ट होते ते आपण घेराबंदी करून त्यांना पकडलं जाय जायचं का त्यांना आपण एलिमिनेट करायचो, पण जे एन केच्या आतच आत. कधी आपण ही लढाई त्यांच्या टेरिटरीमध्ये नाही घेऊन गेलो. पण आपण आत्ता जे प केलं, जे स्ट्राईक्स केले आणि जे काही आपण बाहेर टाकलं आहे डॉक्ट्रीन म्हणून, त्याच्यामध्ये नक्कीच आहे की तुम्ही काहीतरी कराल तर तुम्हाला त्याचा परिणाम घ्यावा लागेल. आता हे low cost no cost option जी आहे ते आता वर्ष वर्ष जे करत राहिले ते असं पुढे नाही जमणार ते.